सलमान यांना पार पडते ते आपल्या विधानसभा मतदारसंघाची सर्व माझी वडील आणि मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस करते सर्व निष्ठावंत कार्यकर्ते बंधू घडियांकडून सहकार्य मिटणार दादा मी आज पहिल्यांदाच आज तुमच्या समोर या भाषणाच्या निमित्ताने त्या ठिकाणी उभा आहे भाषण करत असताना माझ्या त्यांनी या मध्ये जनकल्याण यात्रेच्या निमित्तानं खांडेश पासून सुरुवात केली की मराठवाड्यामध्ये आले मराठवाड्यातून विदर्भामध्ये गेली आणि विदर्भातून कोकणात येईल आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज मोहरच्या निमित्तानं त्या ठिकाणी येते त्याबद्दल प्रथमदा या यात्रेत मी तमाम आधी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो दादा माझ्या सभा विधानसभा मतदारसंघाबद्दल मी जास्त काही हिसा बोलाव असं मला या ठिकाणी वाटत नाही कारण गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला गेल्या पंचवीस वर्षापासून हा मतदारसंघ तुमच्या माग आहेसंघाचा इतिहास या सगळं तुम्हाला त्या ठिकाणी माहीत आहे तर मी अशाच काहीतरी व्यवहार सांगावं आणि तुमचा वेळ घ्यावा असं मला या ठिकाणी वाटप मी तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी जाणू या सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा मतदारसंघ आहे परंतु या अकरा मतदारसंघामध्ये मोहर मतदारसंघ आहेत असा वेगळा वगळा वेगळा आहे की या राज्यामध्ये भले आठ नऊ दहा पक्ष असतील परंतु या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त झोलतो सवाज कोणू आहे दादा कोण पंचवीस तीस पर्सेंट कोट या तालुक्याला आदरण्या आमच्या तालुक्यामध्ये तालुक्यानं त्या ठिकाणी निर्माण केलेले आहे त्यामुळे दादा गेल्या पाच वर्षामध्ये तसं जर आपण पाहिलं तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून आदरणीय राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली या तालुक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या ठिकाणी निवडून दिला सलग सहा वेळा या तालुक्यातून विधानसभेचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी निवडून आला दोन हजार नऊ ला आमचा मतदारसंघ आरक्षित झाला त्याच्यामुळे या तालुक्यानं जरी मतदारसंघ आरक्षित झाला असेल तरी सुद्धा आपल्या पक्षावरची निष्ठा ही अजिबात या ठिकाणी ढोळू दिली नाही आरक्षित मतदारसंघ असताना सुद्धा या तालुक्यानं सलग जो तुम्ही उमेदवार द्याचाल त्या उमेदवाराला या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करण्याची संधी या तालुक्याने त्या ठिकाणी दिली दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षामध्ये दादा आम्हाला पाहिजे तसं काम माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी झालं नव्हतं ज्या अपेक्षा आमच्या मतदारसंघाच्या होत्या ज्या अपेक्षा आमच्या शेतकऱ्यांच्या होत्या ज्या अपेक्षा माझ्या तरुण वर्गाच्या होत्या त्या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही ही शोकांतिका आहे परंतु दोन हजार एकोणीस ला तुम्ही अतिशय चांगला खमक्या आमदार आम्हाला त्या ठिकाणी दिला यशवंत माने यांच्या रुपाने या ता पाच वर्षामध्ये आम्हाला जे अपेक्षित होत आम्हाला जे अपेक्षित होत त्याच्या अपेक्षा धापट चांगलं काम यशवंत त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी केलं पण हे सगळं पुन्हा जर झालं तर ते एक म्हणजे फक्त आणि फक्त दादा पवार यांच्याच रूपानं हे आपल्याला त्या ठिकाणी निधी मिळू शकला आज दादा मला अभिमान वाटतो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त निधी जर कुणी आणला असेल तुमच्या नेतृत्वाखाली तर यशवंत त्या माने साहेबांनी त्या ठिकाणी आण आम्ही ज्या ज्या वेळेस आदरणीय दादा असतील आदरणीय आमदार साहेब असतील दादा ही दोघ दोन नेते म्हणजे तुमच्याकडे ज्या वेळेस तुमच्याकडे विकासाच्या मागणी त्यासाठी आले त्या त्यावेळेस तुम्ही चांगला रिकाम्या हाताने कधीही मोहलकडे त्या ठिकाणी पाठवलं नाही तुम्ही पाच वर्षामध्ये आम्हाला सत्तावीसशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले त्याबद्दल दादा तुमचं आणि तुमच्या सर्व सहकार्यांचं तालुक्याच्या वतीने मी अगदी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो तुम्हाला धन्यवाद त्या ठिकाणी देतो आज दादा जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी पार पडते आम्ही बघतोय संबंध राज्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण संबंध राज्यामध्ये तरुण वर्गामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे तेव्हा मला खात्री आहे की दोन हजार चोवीसला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडून येणार आहे या ठिकाणी दादा मी अधिक जास्त बोलत नाही परंतु जाता जाता एक छोटीशी मागणी मी तुमच्याकडे या ठिकाणी केली करणार आहे दादा माझा मतदारसंघ हा संपूर्णपणे उजनीच्या पाण्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे आमच्या शेतकऱ्या जर शेती करायची म्हणली तर उजनी जर शंभर टक्के भरलं तरच माझा शेतकरी तो शेती करू शकतो जर दुष्काळ जर पडला तर आमच्या तालुक्यामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये नव्वद टक्के टँकरने पाणी पुरवठा करावा एवढी बिकट परिस्थिती माझ्या या मतदारसंघाची असल्यामुळं शंभर टक्के ही उजनीच्या पाण्यावर अवलंबून असल्यामुळं मला दादा तुम्हाला एक विनंती करायची की दादा आमचं मत उजनीचं धरण फार मोठं आहे परंतु ते मायनसमध्ये जात असल्यामुळे आम्हाला पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी मिळत नसतं आज आमच्या सुदैवानं माझ्या मतदारसंघामधून भीमा नदी जाते दुसऱ्या बाजून आमची सिना नदी जाते आणि तालुक्याच्या मधून जे उजनीचे कालवे आहेत कॅनलचे ते आमच्या तालुक्यामधून त्या ठिकाणी फिरलेलं आहे परंतु हे सगळं असताना दादा आमचा काय भाग अजूनही उजनीच्या पाण्याखाली त्या ठिकाणी ओलिताखाली खाली त्या ठिकाणी आलेला नाही तेव्हा आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे तुम्ही गेल्या दोन वर्षापूर्वी अंगर इथे आला होता त्या ठिकाणी आम्ही मागणी केली होती की के आमचं जे अष्टी उपसा सिंचन जी योजना आहे जे आणि त्यांच्या दहा गावाच्या त्यासाठी ती आपण योजना तयार केलेली ती कसल्याही परिस्थितीत दादा ही विधानसभाचा फॉर्म भरायच्या अगोदर ती मंजूर त्या ठिकाणी झाली पाहिजे कारण आम्ही आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे दुसरं म्हणजे दादा आज उजनी दराने शंभर टक्के भरलेलं आहे गेल्या एक महिन्यांपासून उजनी धरणातलं पाणी हे सिनेला आणि आमच्या भीमेला त्या ठिकाणी सोडलं जात आहे आज जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दादा जवळपास पन्नास टी एमसी पाणी हे या दोन नदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडून देण्यात आले तर मला तुम्हाला हा जुळून विनंती करायची दादा हे जे वाया झालेलं पाणी हे आपण बॅरेज करून एक बॅरेज आमच्या भोपल्याला दुसरा बॅरेज आमच्या शिरापूरला या ठिकाणी केलं पाहिजेलय आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचे जो भीमाचा पट्टा आहे आमचा भीमा नदी त्या ठिकाणी जाते जसं तुम्ही आमच्या गोदावरी नदीवर जसं तुम्ही बॅरेजेस बांधले तशा पद्धतीचे बॅरेजेस आमच्या या सिना नदीवर आणि आमच्या भीमा नदीवर त्या ठिकाणी बांधले पाहिजे जेणेकरून जे वाया जाणारं पाणी ते शेतकऱ्याला बारा महिने त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकणार आहे आज दादा चारी बाजूला उजनेचं पाणी आपण तालुक्यामध्ये आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय परंतु हे सगळं घडत असताना आज दादा उजनीचं पाणी सिनेमध्ये येत आहे भीमेमध्ये येत आहे कॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत आहे परंतु आम्हाला हे पाणी आमच्या भोगवती नदीमध्ये त्या ठिकाणी आणायचं तेव्हा दादा गेल्या एक वर्षापूर्वी या दोन्ही नेते मंडळींनी तुमच्या पुढं मागणी मांडली होती की आमची जी सिना नदी आहे त्या सिने नदीतनं भोगदा करून तुम्ही ते पाणी आमच्या भोगामध्ये भोगावती नदीमध्ये त्या ठिकाणी सोडावं लागणार कारण दादा त्या भागामध्ये सुद्धा असे अनेक शेतकरी त्याला शेती करायचे आहे अनेक वर्षांपासून ती त्यांची मागणी आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून दादा आम्हाला माहित आहे की हे काम फक्त आजी दादाच करू शकतात तेव्हा मुद्द्या म्हणून आम्ही आज तुमच्या समोर ती मागणी मानतोय दादा त्या नदीवर आमचे पाच बांधारे आहेत आम्ही काय जास्त मागत नाही फक्त दरवर्षी आमचे ते बांधारे तुम्ही ते भरून दिले पाहिजे म्हणून काळाची गरज आहे की सिनेतलं पाणी हे भोगावतीमध्ये त्या ठिकाणी आणणार आणलं पाहिजे तो दादा आम्हाला खात्री आहे आज दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक होते आणि दोन विधान विदा, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांची इच्छा आहे तमाम मतदारांची इच्छा आहे आणि मला खात्री आहे की दोन हजार चोवीस चा मुख्यमंत्री दादा पवार साहेब त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही तो आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे ज्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताल या ठिकाणी अधिक जास्त बोलत नाही परंतु या यात्रेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा माझ्या मोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी असतील कष्टकरी असतील तरुण वर्ग असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी प्रास्ताविक थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र